मसाल्यामध्ये हळदला एक विशेष महत्त्व आहे. करक्युमिन कॅप्सूल ही परदेशामध्ये याला खूप मोठी मागणी आहे. वेगवेगळ्या प्रकारचे आजार, वजन कमी करण्यास ही कॅप्सूल वापरली जाते आणि पूर्वीपासून आपल्या रोजच्या जेवणामध्ये वापरतोय. म्हणजे बघा, आपले भारतीय मसाले किती महान आहेत. तर हळद पावडरचा वापर फक्त जर जेवणामध्ये केला तर तेवढे फायदे आपणास मिळत नाही. तर ते काय केलं पाहिजे, तर काळी मिरीसोबत हळद पावडर वापरले तर करक्यूम पटकन शरीरामध्ये शोषले जाते. हळद पावडरचे चमत्कारिक फायदे जे आहेत ते आपल्यापैकी बहुतांश लोकांना माहिती नसतात. वेगवेगळ्या पद्धतीने हळदीला आपण आरोग्याच्या दृष्टीने नेहमीच महत्त्व मा मानतो, पण या व्यतिरिक्त हळदीचे असंख्य गुणधर्म आहेत, तेच आपण पाहूया की घरी जेवणामध्ये सर्रास वापर जाणारी हळद धार्मिक कार्यामध्ये सुद्धा त्याला तितकंच महत्त्व दिले आहे. आणि याचा कारण म्हणजे त्यामध्ये औषधी गुणधर्म हेच आहे. ही जंतुनाशक असल्यामुळे अनेक आजारावर आणि रोगांवर फारच उपयुक्त ठरत असते. आपणास जर डोळे आले किंवा डोळे दुखत असेल तर आपण हळद पूड पाण्यात उकळावे आणि मग ते पाणी गाळून घ्यावे आणि त्या पाण्यात दोन तीन थेंब डोळ्यात घालावे. त्याचे कापडाची घडी करून त्या पाण्यात घालून डोळ्यावर ठेवावे. याने डोळ्यांना थोडा थंडावा येतो आणि डोळे येणे आणि डोळे दुखणे हे बरे होण्यास मदत होत असते. कानातून पू येत असेल किंवा कान दुखत असेल तर हळद पूड आणि तुरटी पाण्यात घालून उकळावे. हे पाणी चार चार थेंब कानात घालावे, यामुळे आराम मिळण्यास मदत होईल. जर खोकला येत असेल, दोन चिमूट हळद पूड तोंडात टाकावे व चोखावे. जर कोरडा खोकला असेल तर पाच ते सहा तुळशीचे पाने घ्यावे व हळद पूड घ्यावे आणि एक कप पाण्यामध्ये उकळून ते पाणी थंड झाल्यावर त्यामध्ये एक चमचा मध घालून ते पाणी सकाळ संध्याकाळ घेतल्यास आराम मिळेल. जर खोकल्यातून कफ पडत असेल तर एक चमचा सुंठ पावडर चूर्ण, एक चमचा हळद आणि एक चमचा मध एकत्र करून त्याच्या गोळ्या बनवाव्यात आणि त्या गोळ्या दिवसातून दोन ते चार या प्रमाणात घेतल्याने खोकला बरा होतो आणि कफ पूर्णपणे निघून जातो आणि आपणास आराम मिळतो. पोटात जर जंत झाले असल्यास हळदीचे पूड व वावडिंग समप्रमाणात घेऊन त्यामध्ये मध घालून ते चाटण दिवसातून तीन वेळा घ्यावे. आपले जंत आठवड्यात नाहीसे होतील.
दम्याचा त्रास असल्यास हळद पूड तोंडात घालावे व त्यावर कोमट पाणी प्यावे. दम्याचा त्रास बरा होण्यास मदत होते. जर दातदुखीचा त्रास असेल किंवा हिरड्यातून रक्त येत असेल तर हळद पाण्यात गुळण्या केल्याने हा त्रास बरा होतो. हळद, ओवा, लवंग एकत्र करून बारीक कुटून ते दुखण्याच्या भागावर लावल्याने दात दुखणे बंद होण्यास मदत होईल. मार लागल्यामुळे जर रक्त येत असेल तिथे लगेच हळद पावडर लावावी. जर जखम झाली असेल तर गरम तेलामध्ये हळद पूड घालून थोडेसे गरम करून ते जखमेवर लावल्याने आराम मिळेल. अनेक प्रकारच्या त्वचा रोगामध्ये हळकुंड खोबरे तेलात उकळून लावल्याने त्याचा लेप केल्याने फायदा होतो. जर खरूज झाली असेल तर लिंबाच्या रसात हळकुंड उकळून लावावे, नक्कीच फायदा होईल. जर मूळव्याधीचा त्रास असेल आणि मोड आला असेल तर हळकुंड गाईच्या तुपात उकळून त्याचा लेप मूळव्याध लावल्याने मूळव्याधीत आराम मिळेल. अशा हळद पावडरमध्ये कर्क्यूम घटकासोबत अँटीऑक्सिडंट घटक पण असतात, त्यामुळे चांगली ऊर्जा मिळते, सकारात्मकता वाढते आणि मन शांत राहते. त्यामुळे शांत राहण्यासाठी किंवा ब्रेन सेल्स हे चांगले डेव्हलप होण्यासाठी हळद पावडरचा चांगला उपयोग होत असतो. त्यामुळे तुम्ही चहा, पाणी, दूध या सगळ्यामधून हळद पावडर घेऊ शकतो. संधिवात असेल किंवा सांधेदुखी असेल तर त्या सगळ्यांवर हळद पावडर पाणी किंवा हळद दूध हा एक चांगला उपाय आहे. हळद पावडर पाण्यामुळे मेंदूची क्षमता वाढते, ब्रेन सेल्स चांगले डेव्हलप होण्यासाठी हळद पावडर मदत करते आणि यामध्ये स्मरणशक्ती वाढवणे किंवा मेमरी वाढवणे हे हळद पावडरचा चांगला उपयोग होत असतो. त्यामुळे लहान मुलांना दूध हळद देणे खूप फायदेशीर असते. आपण बाहेरून दुधामध्ये मुलांना चॉकलेट म्हणा किंवा बाहेरून आणलेले महागडे कंपाऊंड आपण देतो, पण यापेक्षा आपलं पारंपरिक माध्यम किती ताकद हे आपल्याला क कळायला तर त्यामुळे लहान मुलांना दूध आणि हळद पावडर उपयुक्त ठ ठरत असते. तर आपण लहान मुलांना दूध आणि हळद पावडर नियमित द्या. त्वचा व केसांसाठी सुद्धा अतिशय चांगले आहे. त्यामुळे केसांचे किंवा स्किनच्या ज्यांना तक्रार त्यांनी नक्कीच याचा वापर करावा. त्याचे नॅशनल पेन किलर म्हणून ती काम करते. कोणत्याही प्रकारचा डायबिटीज असेल.
तर तो नियंत्रित ठेवण्यासाठी सुद्धा हळद पावडर चांगला फायदा होतो. हळद पावडरच्या सेवनाने शरीरातील विषारी द्रव्य जे आहेत ते बाहेर पडतात आणि डि डिटॉक्सिफिकेशन खूप चांगल्या प्रकारे होते. डि डि डिटॉक्सिफिकेशन करण्यासाठी बाहेरचं काही करण्याची गरज नाही. हळद पावडर हे खूप चांगले काम करते. आपली बॉडी डी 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 डिटॉक्सिफाय करण्यासाठी ही अत्यंत गुणकारी आहे. संशोधकांना आढळले आहे की सामान्यपणे वापरल्या जाणाऱ्या टर्मिनलमधील एक नैसर्गिक घटक काही व्हायरसला नष्ट करण्यास मदत करतो. हळदीतील या घटकाला कर्क्यूम म्हटलं जाते. हळदीमुळे शरीरातील रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. त्यामुळे ताप, सर्दी आणि खोकल्याचा त्रास असेल तर तो लगेच कमी होतो. हळदीचे पावडर रोज खाल्ल्याने रक्त गोठण्याची शक्यता नसते. आपले त्वचेचे सौंदर्य वाढवण्यासाठी हळद पावडर दररोज पाण्यासोबत खाल्ल्याने चेहऱ्यावरील पिंपल्स आणि काळे डाग कमी होण्यास मदत होईल. त्याचे ज्यांना तेलकट त्वचा असते त्यांनी हळद पावडर पाण्यासोबत किंवा दुधासोबत नियमित खाल्ल्याने फायदा होईल. तसेच आंघोळ करताना हळद हळद चोळल्याने अंगावरील मळ आणि मृत त्वचा निघून जाण्यास फायदा होतो. अशा प्रकारे हळद पावडरचे आपल्या आरोग्यासाठी अनेक फायदे होत असतात. हळद पावडरचे असे अनेक फायदे होत असतात. तरी आपण आपलं संध्याकाळी झोपताना हळद पाणी किंवा हळद पावडर दुधासोबत घेतल्याने आपल्याला नक्कीच फायदा होईल. आपल्या अनेक आरोग्याच्या समस्या दूर होण्यास मदत होईल.